Pune जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सध्या यात्रोत्सव सुरू आहे. या यात्रांदरम्यान बैलगाडा शर्यतीचा थरार रंगतो. बैलगाडा शर्यतीच्या घाटात पळवल्या जाणाऱ्या गाड्यांना सध्या मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते. खेड तालुक्यातील मोहितेवाडी येथील मच्छिंद्र पोतले यांचा बैलगाडा बनवण्याचा व्यवसाय आहे. ते वर्षाला जवळपास एक हजार बैलगाडे विक्री करत असून यातून त्यांना तीस ते चाळीस लाख रुपये मिळतात.
मालाची मग आहे ना जास्त मग आम्हाला कष्ट करावं लागतात, कारण अं, लोकांची मागणी इतकी झालेली आहे की अं, आम्हाला वेळच पुरत नाही त्यांची मागणी मागणीची पूर्तता करायला. खूप नाही खूप आहे मागणी जास्त आणि आपली क्वालिटी एकदम अं, सगळ्यांपेक्षा चांगली असल्यामुळं लोक दररोज कमीत कमी माझ्याकडे आठ ते दहा गाड्या रोज जातात.
किती खर्च येतोय गाडा बनवायला काय?
खर्च खर्च बनवायला मला कमीत कमी साडेसात ते आठ हजार रुपये खर्च येतो टोटल सगळा.
आमचा बैलगाडा हा पिढी जात आहे. आम्ही पस्तीस वर्ष झाले आम्ही बैलगाडा पळवतोय आणि आम्हाला अं, दरवर्षी एक दोन बैलगाडी हे लागतातच. आणि जगदंबा अं, बैलगाड्यावाल्यांची क्वालिटी एक नंबर आहे. दहा हजार रुपयाला आम्हाला बैलगाडा पडतोय आणि अं, एक नंबर क्वालिटी. आणि बैलगाडा पळवताना सुद्धा आम्हाला आहे ना अं, म्हणजे छंद हा आमचा एक नंबर चालूच आहे.
Zee चोवीस तास.